चेहऱ्यावरचं हास्य असं गमावलं होतं. दिवसाची सुरुवातच एकदम भयानक. काय करावं, कसं करावं काहीच कळत नव्हतं. माझं डोकंच काम करत नव्हतं. माहिती होतं की हा दिवस येणार आहे, परंतु हा दिवस आल्यानंतर मी कशी रिॲक्ट करेल मला कळत नव्हतं. सचिनचं ऑफर लेटर येऊन पुण्याचं बरेच दिवस झाले तर होतेच, परंतु असं वाटत होतं की हां ठीक आहे, अजून इतके दिवस आहे, तितके दिवस आहे. पण हा दिवस आल्यानंतर मी कशी रिॲक्ट करेल ही मला कल्पना देखील नव्हती. मला वाटलं की सगळं नॉर्मल होईल, पण ॲक्च्युअलमध्ये तसं नव्हतं. मला अक्षरशः पाणीसुद्धा कडू लागायला लागलं होतं की म्हणजे मी कशी राहणार, मला टेन्शन यायला लागलेलं. शूट करत असताना माझा फोन जमिनीवर पडला आणि असं वाटलं की आता फोनही फुटला, आता करायचं काय, पण नाही, माझा फोन ओके होता. तर त्याला देखील घरामध्ये एक महिना राहून मुलांची इतकी सवय झाली होती, जेमीची इतकी सवय झाली होती, खूप जास्त भयानक अटॅचमेंट झाल्यामुळे त्यालाही खूप त्रास झाला जाताना. आणि जवळपास आता त्याला आठ दहा दिवस झाले, एक तारखेला त्यांनी जॉईनिंग केलेलं आहे पुण्यात. तर आज बारा तेरा दिवस झाले सचिनला. आणि माझ्यासाठी हे सगळं नॉर्मल नव्हतंच, कारण दरवेळाची गोष्ट वेगळी असते, पण यावेळी आमच्यामध्ये जी अटॅचमेंट झाली, त्यांनी आजारपण जे माझं काढलं, त्यात आमचं खूप जास्त इमोशनल हे झालं होतं आम्ही. त्यात काय मला असं ना असं आतून भरून आलं होतं, कारण रात्री बारापर्यंत त्याने मला घर आवरायला मदत केली होती.
कोल्हापूर आकार दिसला तर पाहिजे, मग कुणाला मिठी मारली ते कळणार नाही.
पूर्ण दोन महिने त्याला पुरेल असे काही वस्तू मी त्याला दिलेले आहेत, त्याचे कपडे वगैरे सगळ्या गोष्टी त्याला पाठवले. आणि फायनली आता तो निघतोय इथून.
धरू का?
चला.
आता बरेच जण हे म्हणतील की कॅमेरा लावून तू रडत आहेस तर असं नाही आहे. मी माझे हॅपीनेस जर तुमच्याबरोबर शेअर केला असेल तर हे आनंद पण आहे आणि दुःख पण आहे, सगळ्याच गोष्टी मिक्स आहेत. हे मुळात एक प्रेम आहे, एक प्रेमाची भावना आहे जी मी व्यक्त करते आहे. प्रत्येक नवऱ्याने जर एखादा पुरुष हा व्हिडिओ पाहत असेल किंवा एखादी बाई पाहत असेल, बघा भांडणं हे प्रत्येकांच्या घरात होत असतात, पण मी नेहमी सांगत असते की ती भांडणं रात्री बेडपर्यंत नेता कामा नये. एकमेकांवरती प्रेम करून संसार हा न्यायचा असतोय पुढे. आपल्या रिलेटिव्ह किंवा आजूबाजूचे जर आपल्याला भडकून लावत असतील तर ते बिलकुल ऐकायचं नाही. तुमचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे महत्त्वाचं आहे. जर ते असतं तर तुमचं नातं कधीच कधीच कोणीच तोडू शकत नाही. आज जवळपास साडे अकरा वर्षाचा अनुभव आहे. बऱ्याच गोष्टी झाल्या, परंतु आम्ही एकमेकांपासून कधीच लांब गेलेलो नाही आहे. बरेच बरेच गोष्टी झालेल्या आहेत मंडळी, पण खरंच प्रेम जे असलं ना तर आपण जग जिंकू शकतो. आता फक्त वाट बघत आहे की कधी वैष्णवीचे एक्झाम ओव्हर होतील आणि आम्ही इथून जाऊ. खरं तर नाशिकमध्ये एकटं राहणं डिफिकल्ट आहे, परंतु आमचं घर, आमचा एरिया, सगळ्या गोष्टी सिक्युअर आहे म्हणून तेवढा त्रास होणार नाही. परंतु जे इमोशनली हर्ट होत आहे ना त्या गोष्टीचा भयानक त्रास होतो आहे.
दोन महिन्याची गोष्ट आहे, पण या दोन महिन्यामध्ये तू छान अभ्यास कर ना. हं? काय हो किंवा नाही? हं? बाबाला काय पाहिजे? टॉपर नाही पाहिजे, नॉर्मल बेसिक, जास्त मार्क्स नाही पडले तरी चालतात, पण जे जे अभ्यास करतीये ते तुला यायला पाहिजे. ज्याच्यासाठी तू शाळेत जातीये त्यातलं तुला थोडं तर कळायला पाहिजे. हेच तुझं हेच म्हणणं आहे ना बाबांचं? मग मग तू आम्हाला खुश कर ना. छान अभ्यास कर, जेवढा करतेस त्याच्यापेक्षा चांगला अभ्यास कर. आणि हं? ओके, कधीपासून? आ आत्ता ना? Good girl, चलो स्टार्ट.